तर फायनली गाईज आपण आलो आहे. कुठे आलो आजू?
सकाळी
हो, आज मॉर्निंग बघा कसं भारी वाटतीये. हे वेगळ्या बीचवर आलो आम्ही, तुम्हाला दाखवेन, पण तुम्ही व्ह्यू बघा.
मस्त झाड आहेत नारळाची वगैरे. आता मी गाडी जाते का नाही माहित नाही, विचारायला लागेल बाबा. जात असं मला असं वाटतंय.
तिथे कोपऱ्याला लावून ना,
हो, सकाळची मॉर्निंग कुठे?
इथे लावा.
हा, गाडी आपण लावू इथेच. किट्टू कसं वाटतंय?
एक नंबर. हा बीच लय भारी आहे, पण बघा तुम्ही किती स्वच्छ आहे आणि किती भारी वाटतंय.
<laughs>
आता आम्ही फोटो क्लिक करूया. मला फोटोज आवडतात करायला. थोडस जाणार आहे मी पाण्यामध्ये, पण पहिला सांगते.
हा,
थांबा, इथेच ठेवूया चप्पल.
इकडे माती पण भारी आहे बघ या साईडला.
हो, हे वेगळं आहे माहिती का, इथला बीच वेगळा आहे, फील वेगळा आहे याचं.
आणि या साईडला बघा गाईज.
पटकीनी यावर आपल्याला तिकडे पण जायचं.
हो
मला फोटो काढायचा आहे.
हो हो हो, चालेल चालेल.
बसलं तर काढून टाक. थांबा मी बसतो. हे कुठे ठेवू?
ठेव ना इथे.
काय नाही.
की सकाळी लवकर आवरलं आणि डायरेक्ट बीचवर आलो,
तर आज आम्ही आलो आहे हरिहरेश्वर बीचला आणि सकाळची मॉर्निंग आम्ही लवकर उठून आलो इथे, म्हणजे बघायला व्ह्यू वगैरे भेटेल म्हणून.
हरिहरेश्वर बीचला. हो,
आणि खूप मस्त व्ह्यू आहे आणि लाटा तर एवढ्या जोरात येतात आणि एवढं क्लिअर वॉटर आहे ना, खूप भारी वाटते, खूप भारी. असं वाटतं जाऊन लगेच पाहावं.
सकाळी मॉर्निंगला आलो ना, खूप असं फ्रेश वातावरण असते, त्याच्यामुळे खूप मजा येते.
हो, मजा आली, मस्त वाटलं पण येऊन.
आणि किट्टूला तर आवडतच बीचला फिरायला.
आणि बाय the ways guys, आज आमची ANNIVERSARY आहे. हॅपी ANNIVERSARY Aju.
हो, Happy anniversary Kittu. So तर आपण
आमच्या लग्नाला 4 वर्ष कंप्लीट झालेत,
<laughs>
वाटत पण नाही.
हो,
आणि खूप लाटा येतात, आम्ही दाखवतो, थांबा तुम्हाला. बघा एवढ्या जोराजोरात लाटा येतात.
आणि बघूया आपण आज सेलिब्रेशन पण करायचं आहे.
हो, तिकडेच करणार आहे आपण सेलिब्रेशन.
हा, इकडेच आम्ही रूमवर आपण सेलिब्रेशन करणार आहे. चला, आनंद लुटूया आपण बीचचा.
पाण्यामध्ये.
हा ना, पूर्ण पाण्यात पडला. मला भीती वाटायला लागली. मला चालू होतं का नाही?
चालते चालते.
चालतंय काय काय चालतंय.
उड्या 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 मारत गेले आणि हे करून टाकले.
मला भीती वाटली माहिती का, पण माझं पूर्ण पाण्यात गेलं माहिती का पूर्ण. पहिलाच त्याचं हे हे
नाही, मागचं कवर काढ, मागचं कवर काढ, कारण पाणी लटकून आहे ना.
बघा, पेशी बिशी भिजले माझी.
<laughs>
असं कसं काय पडलं माझं फोन?
तू असं असं उड्या कसं मारतो, उड्या उड्या? हा, असं असं करता करता पडलं मोबाईल ते.
इथून पडला कधी मला कळालं पण नाही,
ए, ते बरं झालं मी मला लक्ष गेलं माहिती का, नाही तर ते वाळू येईल तिथे माहिती का.
नाही ते पाण्यातच राहील. हा, आणि माझा फोनच हरवला असता आज आयुष्याचा.
हा,
आणि मी म्हणलं असं घरी जाताना माझा फोन कुठे आहे, फोन कुठे आहे, आणि कधी घावलाच नसता आयुष्यात.
उड्या मारतोय ते इकडे, जिथं जाईन तिथं मोबाईल ते द्यायचं माझ्या हातात.
मला भीती वाटली आता.
नाही नाही म्हणा, चालू झालंय ना मोबाईल, काय बोलणार.
झालंय बघा तरी पण.
चालू आहे.
बॅगेत ठेव, बॅगेत ठेव,
ठीक आहे, कवटला कवट तर लाव.
बॅगेत ठेवा. शी, घाण केला मी नीट.
<laughs>
द्या.
हे बघ दाखवतो.
मला नाही दिसत आहे. ए, ए, किती जोरात चालतं ते?
हो काहीच खेकडा बघा,
गाईस बघा अजय काय पकडले सुरी पळान बघा, बघू दिसतंय का?
खेकडा खेकडा
दिसतंय
झूम
बघा, दिसलं का? ए ए ए थांब, मला भीती वाटते.
बघ.
त्याला सोडा, किती स्पीडनी पळतो बघा गाईस. आजू बघा काय करतोय ते, विचार खेकडे पकडायला आलाय.
हे बारका म्हणून पकडलंय.
आणि हो ना, खूप स्पीडनी पळतोय माहिती का ऍक्च्युअल मध्ये.
हा
आणि कसं थांबलाय तो, चावत नाही का तो?
हा दिसतंय का गाईला?
चावत नाही का? हा हा
बारका आहे, छोटा आहे. खूप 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 खेकडे पण येतात माहिती का.
गायजानू खेकडा बघा, खूप असं पुरं इथे बघा, बघा सगळे पळतात ते, पळतात ते.
आता ते बारके म्हणून दिसत नाहीत पण
हा, पण त्यांनी होल केलेत ना हे छोटे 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 बघा असे होल, त्यामध्ये जातात ते बघा, ह्या इथून येतात इथून.
हे बघा, आता सोडतो मी बघा.
ओ पळाला कसं पळते
सोडला सोडला. बघा किती बघा इथे.
बघा, बघा कसं पळतंय, पळतंय. अरे अरे अरे,
ओके किट्टू
आज छोटा पोरगा झालाय त्याच्या मागे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुला पकडायचं का
नाही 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 नको मला.
किट्टू? बघा काही करत असते, एकटंच एकटंच फिरतंय निवांत. हा भारी वाटतंय ते. असं आलं, असं असं काय करत ते.
असं ना
<laughs> मस्त एन्जॉय. सो चला, आपण जायचं आता मंदिराकडे पण आपल्याला.
हो.
हा.
हो, जाऊया, चला चला, उशीर झाला आपल्याला.
हो, आम्हाला पण आता मंदिरामध्ये जायचंय, तिकडे जाऊन यायचंय. आता इकडे आलोय म्हटलं आपल्याला तिकडे पण जाऊन जरा यावं म्हटलं. आम्ही खरं तर पहिलं मंदिराकडे जाणार होतो, पण ते आम्ही रोड चुकलो म्हणून आम्ही आता इकडे आतल्या साईडला आलो.
पकडो पकडो, खेकडा पकडो.
आतल्या साईडला आलो. तर मग आता आम्ही तिकडून थोडंसं मग 500-600 मीटर आहे, ते एक मुलगा बोलला मला, तर मग तिकडे जाऊ आपण. ओके.
इकडे.
वरती गेला.
पण इथं व्ह्यू बघा ना कसा आहे, भारी, मस्त वाटतंय, भारी वाटतंय.
मला बीचवर गाडी चालवली.
हो, पण आपण आपल्या बीचवर चाललोय, बघूया. हो, बीच भारी होता पण चालण्यासाठी है ना?
मस्त झालं.
हा, आमच्या इथं जर जास्तच वाळू वाळू आहे ना त्याला, म्हणून चालवता नाही येत, पण तरी पण आपण चालायचा प्रयत्न.
हा. तर आता आपण आलोय harihareshwar मंदिराकडे जाणार आहे किट्टू आणि मी. किट्टू, आपण मंदिराकडे जायचं म्हणलं. आता आपली ट्रेकिंग सुरू झाली. किट्टू,
हो.
ट्रेकिंग सुरू झाली. चला पटापट चाला आपल्याला.
अरे बापरे.
यानंतर आपण जायचंय
आपल्या
कुठे?
पुढे.
कुठे जायचं आपण?
प्लेस बोलताय का आता जाणार तिथं?
आता जाणार आहे तिकडं पण.
मुरुडला.
मुरुडला जायचं ना.
प्री वेडिंग साठी भारी आहे लुक.
आता आम्ही पोचले. आधीच खूप चढलोय किट्टू. हा.
थोडं थकली मी आता, बस वाटतं.
किट्टू थकली आता.
हा.
आणि इकडे आहे असा व्ह्यू आहे. वाईट नाही.
इथेच काढ, इथे काढ. मी इथेच थांबते, तू इथेच काढ. आल्यावर काढ.
<laughs>
राह लांब. व्हिडिओ पण काढ. ए आली आली.
जोरात नाही आले.
ए आली ना. अजून काय, आल्यावर टक्कर घे आता. व्हिडिओ घे आणि फोटो घे. असं केलं.
थांब ना. तिथे इथं पळाय माझी बघ तुला असं. फक्त येऊ द्या ना.
पडायची मी स्लिप होऊन यामध्ये.
पडशील.
मी काढू तुझा?
किट्टू पडली इथं माहिती आहे हात मागाशी. हा.
बघा, लागलं पण मला. अशी पूर्ण पॅन्ट भिजली माझी.
थोडस नाही.
सगळ्यांसमोर मला एम्बॅरेस झालं. मी ना पटापट चालायला गेली आणि त्या शेवाळ्यावर मी घसरूनच पडले.
हा, इथं खूप शेवाळ आहे. या साईडला बघू शकता तुम्ही.
हा, म्हणजे चालू नाही शकत ना म्हणून.
या साईडला बघा तुम्ही, खूप शेवाळ आहे.
लय घाण पडली पण असं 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 ढपाक करून पडली.
त्याच्यामुळं किट्टू डायरेक्ट पण कोणी पाहिलं नाही, जाऊ दे.
बघितलं.
नाही पाहिलं.
बघितलं, लोक होती, तुम्ही नव्हता तिथं. तुम्ही फार मागे होता ते. मी पुढे गेली आणि पडली अशी अशी पडली, अशी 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 पडली आणि अशी बसून राहिली मी पागलसारखी.
आता पण बसून दाखवते. म्हणजे तुला मजा आली का पाडलेला?
दाखवते मी. नाही, बघत होती मी. मी नाही, मी दाखवते तुम्हाला की मी कशी पडली तिथे शेवाळामध्ये.
हळू ये, पडशील परत.
आता परत मी उचापतीच करतो काय ना काय. कुठं जाईल तिथं पडतो बिडतो, म्हणजे त्या मेमरीज होतात माझ्या. हा, इथं पडली हवे या जागेवर. हे बघायला गेली आणि पडली. आली आली.
लय जोरात. अंदाज नव्हता आम्हाला, त्यामुळे डायरेक्ट आले. पूर्ण पॅन्ट बिन भिजली आता.
चला चला. हो, आता याला
सीन खूप भारी आहे पण. आणि किट्टू आपली दमली. चला, म्हणून म्हणतो सायकलिंग करत जा माझ्यासोबत किट्टू. सायकलिंग करत जा माझ्यासोबत. खूप दम लागला वरती उतरताना काय वाटलं नाही, पण चढताना खूप दम लागले.
काय तुम्ही बघू शकता इथे सगळे बोटिंग आहे, बोटिंग मासेमारी करतात वाटतं इथे. मला पण हे वाटतं आपण इथे शूट करू शकलो तर बरं होईल. दिसतंय का?